श्रीस्वामीसमर्थ. कशा आहात? मस्त आहात ना? तर मस्तच राहा. आजचा दिवस तुमचा चांगला जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करणारे. तर आपल्याला सतरा जुलै तर चोवीस जुलैपासून एक सेवा करायची, तर ती कोणती सेवा आहे तर सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेल. तर आपल्याला आषाढ महिन्यामध्ये आपल्याला उच्च कोटीची अशी सेवा करायची. ही सेवा केल्याने आपल्या घरातील काही संकट असतील, समस्या असतील, नवरा बायकोमधील वादविवाद असतील, भांडणं होत असतील, कठीण कठीण मार्ग आपल्याला म्हणजे कठीण मार्गातून आपल्याला मार्ग निघत नसतो, तो मार्ग निघणार आहे. अशा कठीण प्रसंगातून तुम्ही एखाद्या कठीण प्रसंगातून जर तुम्ही जात असणार तर तिथं तुम्हाला मार्ग मिळणार आहे. अशी ही उच्च कोटीची सेवा आहे. आपल्या मुलाच्या मुलीच्या लग्नासंदर्भात असेल, तिला चांगलं घरदार मिळावं, सुखी राहण्यासाठी मुलगी, मुलाचं विवाह जमत नसेल, काही म्हणजे कुळदेवीचा पण दोष असतो, त्यामुळे मुलगा असो की मुलगी असो लवकर विवाह जुळून येत नसतो. पाहुणे येतात, बघून जातात आणि नाही म्हणून देतात. तर अशा काही बऱ्याच अडचणी प्रत्येक गोष्टीमध्ये अडचण येत असते. तर वि ही विवाहासंदर्भात झालं, पण अशा दुसऱ्याही काही स म्हणजे समस्या असतात. एखादा मुलगा शिकलेला असेल तरी पण त्याला जॉब वगैरे लागत नसतो, तो नोकरीसाठी दारो म्हणजे भटकत असतो, त्याला नोकरी मिळत नसते. तर हा कुलदेवीचा दोष असतो असं आपण मानलं जात असतो. तर आपल्याला कुलदेवीचा दोष असेल किंवा आपल्या कुलदेवीवर काही म्हणजे बऱ्याच काही अडचणी आहेत, त्याच्यातून तुम्हाला मार्ग निघणार आहे. एखाद्या कर्जबाजारी झाले असणार किंवा घरामध्ये लक आर्थिक परिस्थिती बिघडलेली असेल किंवा लक्ष्मी येते जाते पण घरात टिकून राहत नसते लक्ष्मी, लक्ष्मी प्राप्त करून घेण्यासाठी पण ही सेवा आहे. तर अशा बऱ्याच काही आपल्या अडचणी असतात संसारिक जीवनामध्ये, कुटुंबामध्ये, तर त्या निवारण होण्यासाठी आपल्याला ही उच्च कोटीची सेवा करायची. आपल्या आई भगवती मातेची, कुलस्वामिनीची आपल्याला सेवा करायची. बघा, ज्या घरामध्ये कुलस्वामींची सेवा होत असेल, आई भगवतीची सेवा होत असेल, तर ते घर खूप आनंदाने भरलेलं असतं, सुख समृद्धीने भरलेलं असतं. तिथे कोणताही म्हणजे आनंदाने भरलेलं असतं, तिथं कोणत्याही संकट समस्या येत नसते. आता एखादी परिवार असतो, आपण बघतो एखादं कुटुंब खूप सुखी असतं आणि एक शेजारचं कुटुंब असतं ते खूप दुःखी असतं. तर म्हणून आपण म्हणतो हे कुटुंब किती सुखी आहे आणि आपण दुःखी असतो. तर तेच असतं म्हणजे कोणाकोणा कुलदेवीची आपली भगवतीची खूप कृपा असते कोणावर आणि कोणावर कृपा नसते. तर आपल्याला आई भगवतीची आपल्या कृपा करून घेण्यासाठी, कृपादृष्टी आपल्यावर पडण्यासाठी आपल्याला कुलदेवीची, आई भगवती मातेची उच्च कोटीची सेवा करायची. ती सेवा म्हणजे भैरवचंडीचे पाठ आपल्याला करायची. बघा, बऱ्याच महिला नवरात्रामध्ये ही सेवा करत असतात. आपण फक्त सप्तशतीचे पाठ करत असतो नवरात्रीमध्ये आणि ही सेवा भैरवचंडीचे पाठ हे आपण दुर्गाष्टमीला आणि अमावस्याला भैरवचंडीचे पाठ करत असतो आणि कालाष्टमीला.
तर आपल्याला सतरा जुलै तर चोवीस जुलैपासून आपल्याला भैरवचंडीचे पाठ करायचे. तुमच्याकडून जितके जास्तीत जास्त पाठ होत असतील या सात दिवसामध्ये सतरा जुलै तर चोवीस जुलैपर्यंत तुम्ही करण्याचा नक्की प्रयत्न करा. आई भगवतीची आपल्या कृपादृष्टी राहण्यासाठी आपल्याला भैरवचंडीचे पाठ करायचे आहेत. सतरा जुलै तर चोवीस जुलैपर्यंत पाठ करायचे. तर पाठ करण्यासाठी आपल्याला पाठ मांडायचं आहे का? तुम्ही पाठ नाही मांडला तरी पण चालणार आहे. फक्त देवघरात बसायचं आहे, दिवा लावायचा आहे तेलाचा किंवा तुपाचा. तर तुम्हाला पारायणाला बसण्याची, तुम्हाला देवघरात करायचे असेल, दिवा लावायचा असेल तेलाचा तुपाचा तर तरी पण चालणार आहे. आणि जर तुम्हाला पारायण करायचं असेल सात दिवसाचं, भैरवचंडीचे पाठाचे तुम्हाला पारायण करायचे असेल सात दिवसाचे, तर तुम्ही नक्की करू शकता, पाठ मांडू शकता. कुलदेवीचा फोटो असेल, फोटो नसेल तर सुपारी ठेवली तरी पण चालणार आहे. तांदूळ घ्यायचे, अक्षदा, हळद कुंकवायचे आणि कुलदेवी समजून आपल्याला पूजा करायची आहे. आणि बाजूला तुम्ही कलशची स्थापना मांडू शकता. आणि सात दिवस आपल्याला अखंड, सात दिवस अखंड आपल्याला दिवा लावायचा आहे, तेलाचा लावा किंवा तुपाचा लावा. तुम्ही सात दिवसाचं पारायण पण संकल्पयुक्त करू शकतात. जर तुम्हाला एखादी समस्या आली असेल, अडचण आली असेल कोणतीही, तर तुम्ही त्याच्यावर संकल्पयुक्त सेवा पण सात दिवस करू शकतात. पण काही महिला आहेत त्यांना मध्येच अडचण येणार आहे, तर त्यांनी देवघरात बसून पाठ तुमच्या सात दिवसामध्ये जितके पाठ होत असतील तितकं करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही तुमचं एक होत असेल किंवा दोन तीन होत असतील, जेवढे होत असतील तेवढे करायचे. समजू शकते काही महिला जॉब करत असतात, लहान मुलांमुळे आपल्याला हे म्हणजे जॉब असेल, लहान मुलं असतील, काही अशी अजून दुसरी अडचण असेल, महिलांचे छोटे मोठे उद्योग पण घरात असतात चालू, तर त्याच्यामुळे जमत नसेल, तुम्ही दिवसभरामध्ये एक पाठ केला तरी तरी पण चालणार आहे. भैरवचंडीचा पाठ करायचा आहे. तर पाठ करण्यासाठी आपल्याला हा छोटासा ग्रंथ पाहिजे, सप्तशतीचा ग्रंथ या छोटासा. याच्यात एक तर तेरा अध्याय आहेत, एक तर तेरा अध्याय आहेत. तर भैरवचंडीचा पाठ आपल्याला कसा करायचा आहे, आता आपण बघितलं हे सप्तशतीचं ग्रंथ आहे छोटासा, इथं एक ते तेरा अध्याय आहेत, आपल्याला हे पठण करायचे. पण आपण सप्तशतीचे असले की आपण एक ते तेरा अध्याय पूर्ण वाचतो, पण भैरवचंडीचे पाठ करताना आपल्याला काय करायचे बघा. आता पहिला पाठ बघितला असेल तिथं ब्रह्म उवाच, ऋषी उवाच येत असतो, तर तिथं राजउवाच हे आलं ना बघा, ब्रह्मउवाच, राजउवाच, ऋषीउवाच, तिथं आपल्याला कालभैरव अष्टकचं आपल्याला पठण करायचं आहे. एकदा राजउवाच आलं, कालभैरव अष्टक, ओम देव राजसेव पावना विघ्रचम, आपल्याला हा कालभैरव अष्टक आपल्याला बोलायचं आहे. तर कालभैरव अष्टक आपल्या नित्यसेवेचं पुस्तक असेल, तुम्हाला दाखवते.
हे बघा, नित्यसेवेच्या पुस्तकात मिळून जा. ओम देव राजसेवकान विग्रह पंकजं व्यालयज्ञ सित्रुमिंदुशेखरं कृपाकर नारदादि योगी वंदितं दिगंबरं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे. तर तुम्हाला इथं कालभैरव अष्टक मिळून जाईल. हे बघा, हे कालभैरव अष्टक आपल्याला एकदा पठण करायचे. ब्रह्मवाच, ऋषीवाच, राज उवाच आलं ना तर तिथं आपल्याला हे कालभैरव अष्टक आपल्याला पठण करायचे. तर आपल्याला हे बघा, आणि फक्त आठपर्यंत आपल्याला पठण करायचे. जेव्हा तेरावा अध्याय येईल तर तेव्हा शेवटचं हे कडवं आपल्याला बोलायचं. तेरावा अध्याय अध्यायाला आपल्याला हे शेवटचं कडवं बोलायचे. तर समजलं असेल भैरवचंडीचा पाठ कसा करायचा, एक ते तेरा अध्याय आहेत. आणि ब्रह्मवाच राजवाच आलं ना मध्ये मध्ये अध्यायामध्ये ब्रह्मवाच, तिथं कालभैरव अष्टक आपल्याला एकदा पठण करायची. तर तिथं आठ नऊ ओळ्या आहेत, तर आपल्याला आठच बोलायचं आहे. तेरावा अध्यायाला आपल्याला नववं बोलायचं आहे, म्हणजे आपले भैरवचंडीचा पाठ पूर्ण होईल. खूप म्हणजे महिलांना खूप म्हणजे अनुभव आलेले आहेत. तुम्ही एकदा नक्की करून बघा भैरवचंडीचे पाठ. दुर्गा अष्टमीला तुम्ही करत असणार, आम प्रत्येक अमावस्येला येणारी प्रत्येक महिन्यातील अमावस्येला भैरवचंडीचा पाठ केला जात असतो घरामध्ये आणि बऱ्याच महिला करत असतात आणि त्यांना छान छान असे अनुभव पण आलेले आहे. तर तुम्ही एकदा नक्की भैरवचंडीचा पाठ तुम्ही घरामध्ये करून बघा आणि तुम्हाला काय अनुभव येतो ते पण नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला एखाद्याला उसनवार प पैसे दिले असतील तर ते पैसे तुम्हाला मिळून जाण्यासाठी पण तुम्ही ही सेवा करू शकतात. तर खूप अशी उच्च कोटीची ही सेवा आहे भैरवचंडीचे पाठ. तुम्ही एकदा घरी नक्की करून बघा. बघा, ज्या घरामध्ये कालभैरव अष्टक, कालभैरव हे संरक्षण करणारे आहेत, तर आपलं घराचं आपलं कुटुंबाचं संरक्षण होईल आणि त्याशिवाय आपल्या कुलदेवीचा पण आपल्यावर आशीर्वाद राहणार आहे. म्हणून अशी ही उच्च कोटीची सेवा आहे. तर तुम्ही एकदा घरामध्ये नक्की करून बघा, तुम्हाला छान असे अनुभव पण येतील. पण एकदा सतरा जुलै तर चोवीस जुलैपर्यंत, तर गुरुवार तर चोवीस तारखेला अमावस्या आहे, तर त्या दिवशी त्या दिवसापर्यंत आपल्याला भैरवचंडीचे पाठ करायची. तर तुम्ही देवघरात बसून पण करू शकणार आहे. तुम्हाला पाठ मांडायचा असेल तर पाठ पण तुम्ही मांडू शकता. खूप छान. आणि सात दिवस कुठं निघून जातं आपल्याला कळणार पण नाही आहे. आणि तुमच्या जर स्पीड असेल तर दोन तास लागणार आहे आणि स्पीड नसेल तर थोडा वेळ लागू शकतो. पण खूप अशी उच्च कोटीची सेवा आहे. तर तुम्ही एकदा घरामध्ये नक्की करून बघा आणि अनुभव आल्याशिवाय तर तुम्हाला राहणार नाही. ही म्हणजे केंद्रातून दिलेली सेवा असते.
सांगितलं जातं की ही तुम्ही भैरवचंडीचे पाठ घरामध्ये नक्की करून बघा. जितके तुमच्याकडून जास्तीत जास्त पाठ होत असतील तेवढा तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. आम्हाला विनंती केली जाते, सांगितलं जातं की तुम्ही करा. खूप छान अशी सेवा आहे. आपल्या घरातील सर्व संकट, आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या करिअरसाठी, आपल्या पतीच्या करि करिअरसाठी, प्रमोशनसाठी, पगारवाढीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण ही सेवा करू शकतो. तुम्ही एकदा नक्की करून बघा. जर तुम्हा महिला एखादी शिकलेली असेल, तिला जॉब मिळत नसेल तर त्याच्यासाठी पण ही सेवा असेल. आपल्या म्हणजे जीवनामध्ये खूप अशा अडीअडचणी असतात. आता एवढ्या समस्या असतात की आपण सांगू शकत नाही. अजून आपण काही अशा संकट असतात, समस्या असतात की आपण ते म्हणजे आपल्याला माहिती नसतं की अजून बऱ्याच असे काही संकट पण असतात, समस्या असतात. परिवारामधील, कुटुंबातील वादविवाद भरपूर काही असतं. कोणाला व्यसन असतं वेगवेगळ्या पद्धतीचं, ते पण तुम्ही कमी होईल. तर तुम्ही एकदा नक्की करून बघा. भैरवचंडीचे पाठ आपल्या घरामध्ये झालेच पाहिजे. आपल्या कुलदेवीची सेवा आहे आणि कालभैरव अष्टक म्हणजे संरक्षण करताय म्हणून सांगते, नक्की एकदा करून बघा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. आणि कमेंट काही असेल प्रश्नाचं, प्रश्न असतील तुम्हाला तर ते तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. श्री स्वामी समर्थ. एक गोष्ट राहिली सांगायची, जर तुम्हाला भैरवचंडीचा पाठ करायचा असेल तर तुम्हाला साडी परिधान करावी लागेल. कुर्तीवर वगैरे बसू नका, साडी परिधान करा. आपल्याला आई भगवतीची सेवा करायची, आपल्या कुलदेवीची आपल्याला सेवा करायची तर साडी परिधान करायची आहे. पदर घ्यायचा आहे, हातात हिरव्या बांगड्या घालायच्या आहेत. एक एक घाला किंवा दोन दोन घाला, पण हिरव्या बांगड्या आपल्या हातामध्ये घालायच्या आहेत. आणि कपाळी हळदी कुंकू लावायचं आहे. आणि त्याशिवाय आपल्याला भैरवचंडीचा पाठ करायला साडी घालूनच कोणती पण सेवा आपण करायची आहे. म्हणजे कुलदेवीची सेवा असेल, सप्तशतीचे पाठ असेल किंवा भैरवचंडीचे पाठ असतील तर साडी परिधान करायची, हळदी कुंकू कुंकू कपाळी हळदी कुंकू लावायच्या, हातात हिरव्या बांगड्या घालायच्या आहेत. तर ही ह्या काही गोष्टी आपण लक्षात ठेवल्या गेल्या पाहिजे. नुसतं कुर्तीवर बसायचं, गाऊनवर बसायचं असं काही करू नका. आपल्याला आपल्या आईला मान सन्मान देऊन बसायचं आहे, तरच आपल्याला आई भगवती मातेची कृपादृष्टी आपल्यावर असते. तर आपण आपल्याला करायचे म्हणून करू नका. जर त्यांना करायचं म्हणून करायचं असेल तर बसू नका. जर तुम्हाला मनाने मनाने आणि श्रद्धेने करायची असेल तर साडी परिधान करा, कपाळी हळदी कुंकू लावा आणि हातात हिरव्या बांगड्या घाला. तर नक्कीच तुम्हाला या सेवेचा म्हणजे सेवेचा मेवा म्हणता ना तो मिळेल तुम्हाला. नक्कीच करून बघा. खूप छान असा मस्त अनुभव म्हणजे उच्च कोटीची सेवा आहे. एकदा घरी तुम्ही नक्की करून बघा. केंद्रात ही होत असते, भैरवचंडीचे याग होत असतात तेव्हा म्हणजे सर्व बायका साड्या परिधान करून आलेल्या असतात आणि इतकं छान वाटत असतं ना जेव्हा केंद्रामध्ये ही भैरवचंडीचा याग होत असतो तो म्हणजे एकदम मनाला आकर्षित प्रसन्न खूप वातावरण असतो. जेव्हा तुम्ही घरा घरामध्ये भैरवचंडीचा म्हणजे पाठ करणार तर तेव्हा बघा एक एकदम घर असं प्रसन्न आणि आनंदाने, जे घर आनंदाने असतो प्रसन्न असतो त्याच घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करत असते, हे विसरू नका. म्हणून आपल्याला बघा आपण साडी वगैरे घातली, कपाळ हातात हिरव्या बांगड्या घातल्या कपाळी, तर घरामध्ये एक वेगळंच आपल्याला पण म्हणजे मनाने आपण अरे वा आज आपण छान दिसतोय, तर आपलं पण मन त्याच्यामध्ये लागत असतो, म्हणजे पूर्ण श्रद्धेने आणि भावनेने आपण ती सेवा करत असतो.
नुसतं बसायचं, वाचून काढायचं, याला काही महत्त्व नाही. तर तशाने तो म्हणजे तसं करायचं असेल तर बिलकुल पाठला बसू नका तुम्ही. नाही केला पाठ तरी पण चालणार आहे. जर तुम्हाला भैरवचंडीचा पाठ करायचा असेल तर साडी परिधान करूनच बसायला लागेल. आणि ही हातात हिरव्या बांगड्या आणि कपाळी हे तुम्हाला दोन दोन तीन तीनदा सांगितलेलं आहे. तर आता एवढंच मला सांगायचं होतं. श्री स्वामी समर्थ.